नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या story time with tea या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग 50. मी मंदार. किराणा संपलाय, आज घरी लवकर या, आपण दोघे जाऊ. तोपर्यंत अभिमन्यूचा क्लास होईल. मी ऑफिसला जात असताना अभिलाषाने मला पुन्हा एकदा आठवण करून दिली. 3-4 दिवसांपासून चाललेलं होतं आणि मला काहीतरी काम यायचं, त्यामुळे पुढे ढकललं जात होतं. पण आज काही कारणं देऊन चालणार नव्हतं. ठीक आहे, मी आज लवकर घरी येतो, तू तयार होऊन राहा, मी म्हणालो आणि निघालो ऑफिसला. महिना झाला असेल. आमच्या घरातलं वातावरण जरा बरं होतं. तिने माझ्याशी भांडणं कमी केलेलं. छोट्या मोठ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला मीही शिकलो होतो. सारखा वाद घालून अभिमन्यूवर त्याचा परिणाम होऊ लागलाय हे आमच्या दोघांच्याही लक्षात आलं होतं. आमच्या भांडणांमुळे तो जास्तीत जास्त वेळ घराबाहेर राहायला लागला होता. बाहेर राहून वाईट मुलांची संगत लागायला वेळ नसता लागला. तरी बरं, अभिलाषाच्या हे लवकर लक्षात आले. नाहीतर तिला एवढ्यात माझ्या आणि शरयूशिवाय दुसरं काही दिसतच नव्हतं. घरी आम्ही त्याच्यासमोर अजिबात भांडण टाळायचो. ऑफिस सुटायला अजून अर्धा तास वेळ होता. मी आपली कामं आटोपली आणि घरी निघायच्या तयारीत होतो. तेवढ्यात फोन वाजला. मला वाटलं अभिलाषाचा असेल, घरी येण्यासाठी आठवण करून देण्यासाठी. पण मोबाईलवर शरयू कॉलिंग. तिचा कॉल आलेला बघून मला एवढा आनंद झाला. तिने आज स्वतः मला फोन केला होता. मी लगेच कॉल उचलला. हॅलो. मी बोलतच होतो की तिचा गोंधळलेला आवाज तिकडून ऐकायला आला. मंदार प्लीज तुम्ही येता का? मी जरा अडचणीत आहे. घाबरलेला आवाज कानावर पडला. शरयू, आहेस कुठे तू आणि काय झाले? कुठल्या अडचणीत सापडलीस? मीही घाबरलो होतो, पण आवाज शक्य तेवढा शांत ठेवत तिला विचारत होतो. हे बघा, तेवढं सांगायला मला वेळ नाही. मी तुम्हाला लोकेशन सेंड करते, प्लीज या तुम्ही. तिचा आवाजही अतिशय हळू येत होता आणि तिने लगेच फोन ठेवून दिला. एकाच मिनिटात मोबाईलवर तिचा मेसेज आला. लोकेशन पाठवले होते. मी तसाच निघालो. काय झाले असेल तिला, मनात नाना विचार येत होते. माझ्या गाडीचा स्पीड आहे जरा जास्तच होता, तरीही कधी एकदा पोहोचतो असे झाले होते मला. 15-20 मिनिटात तिने पाठवलेल्या लोकेशनला मी पोहोचलो. जास्त वर्दळीचे ठिकाण नव्हते ते. आजूबाजूला बघितले पण ती कुठेच दिसत नव्हती.
इथलेच तर लोकेशन पाठवले, दिसत का नाही ही? तिथून थोड्या अंतरावर गर्दी दिसली मला. तिथे जाऊन बघितले तर गर्दीच्या मधोमध शरयू बसलेली होती. डोक्याला लागलेलं दिसत होतं. ॲक्सिडेंट तर झाला नसेल, मनात विचार येऊन गेला. मी आजूबाजूच्या लोकांना हटवलं आणि तिच्याजवळ जाऊन पोहोचलो. शरयू, काय झाले? मी जवळ जाऊन विचारले. तसा तिने माझ्या कमरेला विळखा घातला. फार घाबरलेली दिसत होती ती. काहीतरी भांडण झालं त्या टपोरी पोरांशी, काठीने मारलं त्यांनी. तुम्ही हॉस्पिटलला घेऊन जा आपल्या बायकोला, तिथली एक बाई बोलली. मी आल्यावर तिथली गर्दी कमी झाली. शरयू माझ्याजवळ रडत होती. तिचे हातपाय थरथर कापत आहेत हे जाणवलं मला. तिने मारलेल्या मिठीमुळे मीही गोंधळलो होतो. ती अशी अचानक जवळ येईल कधी वाटलंच नाही. आधी आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ, तुझ्या डोक्याला लागलंय बरंच, मी म्हणालो. तसं तिने मान डोलवली. सॉरी, मला काही सुचलं नाही. तिने भावनेच्या भरात मला मिठी मारली असली तरी आत्ता तिच्या ते लक्षात आले. चेहऱ्यावर ओशाळल्याचे भाव दिसत होते. It's okay, it's so spontaneous, मी म्हणालो. नजर तिनेही झुकवून घेतली आणि मीही. मी तिचा हात धरून गाडीपर्यंत घेऊन आलो. तिची गाडी तिथेच पंक्चर झालेली दिसत होती. तिला बाजूच्या सीटवर बसवले. आम्ही तिथून जवळच्या हॉस्पिटलमध्ये निघालो. काय झाले? माझ्या मनातले प्रश्न मला शांत बसू देत नव्हते, पण सध्या तिची उत्तर देण्याची मनस्थिती नाही हे मला समजले. मग मी शांत बसलो. गाडी चालवत होतो की अभिलाषाचा फोन आला. आज तरी लवकर येणार आहात की नाही? तिचा जरा रागातच प्रश्न. नाही जमणार आज लवकर यायला, महत्त्वाच्या कामात अडकलो आहे. फार अर्जंट असेल तर तू निघून जा, येताना मी पिक करतो तुला, मी म्हणालो. एवढी कोणती महत्त्वाची कामं आहेत? आता तर ऑफिस सुटायची वेळ झाली ना? तिने वैतागत विचारले. असतात भरपूर कामं, तुला प्रत्येक कामाची यादी सांगत बसू का? ठेव आता फोन, आणि गेलीस मॉलमध्ये तर मला फोन कर. मी पटकन फोन ठेवून दिला. सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला, शरयू बोलत होती. It's okay, तुला अडचणीच्या वेळे माझी आठवण आली, आवडलं मला. खरं तर मी अनुरागला फोन केला होता, पण त्याने उचलला नाही. मग म्हटलं तुम्हाला करून बघावा. बरं झालं तुम्ही आलात ते. तिची थरथर आता जरा कमी वाटत होती. एवढ्यात समोर एक हॉस्पिटल दिसलं आणि तिथेच मी गाडी पार्क केली. तिला घेऊन आतमध्ये गेलो. डॉक्टरांनी तिला डोक्यावर पट्टी करून दिली. आणखी काही लागले आहे का हे बघितले आणि जरा औषधे लिहून दिली. डॉक्टरांनी कसे लागले म्हणून विचारले. पायऱ्यांवरून पडले असे सांगितले शरयूने. ती डॉक्टरांजवळ खोटं का बोलली असेल असा विचार आला माझ्या मनात. नंतर तिला विचारता येईल असा विचार करत मी औषध आणायला गेलो.
डॉक्टरांजवळ खोटे का सांगितले? उगाच पोलिसांची भानगड मागे लागायला नको म्हणून. अगं पण मला तरी वाटतं हे प्रकरण आपण पोलिसात न्यायला पाहिजे. नक्की कोण होती ती माणसं आणि तुझ्यावर हात का उगारला त्यांनी? असेच गुंड होते. मग तर त्यांना चांगलाच इंगा दाखवायला हवा. नाही, मी दिली त्यांना एक ठेवून. पण तुला का त्रास देत होते ते? माझी गाडी बंद पडली म्हणून मी हेल्प मागायला खाली उतरले. तेवढ्यात दोघे जण बाईकवर जात होते. माझ्याजवळ आले तेव्हा मला वाटलं हेल्प करतील, पण मला पाहून त्यांनी अश्लील कॉमेंट करायला सुरुवात केली. मी चिडले आणि त्याच्या कानफटात एक मारून दिली. रागात त्यांनी मला मारले. जाताना माझी गाडी पंक्चर करून गेले. पण मी मात्र अक्षरशः घाबरले होते, म्हणून मग तुम्हाला बोलवून घेतले. पण ऑफिस असताना तू इकडे कुठे आलीस? ऑफिसच्या कामाने आले होते. ते काम झाले नाही आणि उगाच नसती भानगड मागे लागली. होतं असं एखाद्या वेळी. तू फार टेन्शन घेऊ नकोस. पण मला असं वाटतं की तू पोलीस कंप्लेंट करायला हवी होतीस. नाही हो, उगाच भानगड मागे लावून घ्यायला परवडत नाही. ते सरळ आपल्या रस्त्याने निघून गेलेत ना, झालं तर. आणखी कंप्लेंट केली तर डास पकडून राहतील. नको, त्यापेक्षा हे बरे. बघ, अजूनही विचार कर, मी आहे तुझ्यासोबत. आता तर काही वेळापूर्वी तुम्ही अभिलाषाला ऑफिसमध्ये काम आहे म्हणून सांगितले. अशाने तिलाही माहीत होईल. पुन्हा तुमच्यामध्ये भांडणं सुरू होतील. ती मला चिडवत म्हणाली. तिच्या भांडणाला घाबरून मी जगायचं सोडून देऊ का? मी चिडत म्हणालो. चिडू नका, मी गंमत करत होते. चहा घेतेस? तिला आता चहाची गरज असेल असं मला वाटून गेलं आणि तिनेही हसतच मान हलवली. जवळच चहा प्यायला गेलो. ती फार काही बोलतच नसली तरी समोर आहे हे बघून छान वाटत होतं. बरेच दिवस झाले होते तिला भेटलो नव्हतो. भरपूर वेळा विचार करायचो की तिला भेटावे, पण कारण सापडत नव्हतं. आज स्वतःहून कारण मिळालं होतं आम्हा दोघांना भेटण्याचं. गाडीचं काय करणार आहेस? बघते, ऑफिसमधून उद्या कुणाला तरी मेकॅनिकसोबत पाठवेन. म्हणजे गाडी रात्रभर तिथेच राहणार. दुसरा काही पर्याय नाही. मी व्यवस्थित लॉक करून ठेवली आहे. नको थांब, आपणच मेकॅनिकलला घेऊन जाऊया, मी म्हणालो. चहा पिऊन आम्ही निघालो आणि सोबत एका मेकॅनिकलला घेऊन गाडी जवळ आलो. गाडीत काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणाला. गाडी वर्कशॉपला न्यायचे म्हणत होता. त्याने अर्ध्या तासात टेम्पररी सुरू करून घेतली आणि गॅरेजला गाडी घेऊन निघून गेला.
बराच वेळ झाला होता. अनुरागचा अजूनही कॉलबॅक आला नव्हता. ती पुन्हा पुन्हा फोनमध्ये डोकावून बघत होती. अनुरागच्या कॉलची वाट बघतेस का? मी म्हणालो. एखाद्या वेळी अडचणीत असलं तरी याची काही मदत होत नाही. तुम्ही नसतात तर एकटीने काय केले असते? कुठल्या मीटिंगमध्ये अडकला असेल तो, म्हणून फोन उचलला नसेल. हो, नेहमीचं आहे त्याचं. त्यालाच फक्त कामं असतात ना. शरयू रडवेली होऊन म्हणाली. आज काय झालं तुला? दुसऱ्यांदा रडत आहेस? मी तिला चिडवत म्हणालो. कधी कधी वाटतं ना, आपल्या माणसांचा आधार हवा. अनुरागला मात्र मला फक्त गृहीत धरून चालतं. पण मला मात्र आज अनुरागचा राग येत नव्हता. त्याने फोन उचलला नाही म्हणून शरयूने मला बोलवले होते आणि तिने मारलेली ती मिठी अजूनही अंगावर. तिचा स्पर्श जसाच्या तसा आठवत आहे मला. खरंच वेडावणारा आहे तिचा स्पर्श. मी विचार करत होतो आणि शिवन्या शरयूची वाट बघत असेल, त्यामुळे ती घरी जाण्यासाठी घाई करत होती. आईबाबांकडे जाणार आहेस का? हो, शिवाला आणायला जावे लागणार ना. मी सोडलं तर चालेल ना? आईबाबा काही म्हणणार तर नाही? नाही, तुम्ही सोडा मला त्यांच्याकडे. तिथून घरी मी कॅब करून निघून जाईल. मी आनंदाने तिला तिच्या माहेरी सोडण्यासाठी तयार झालो. तिला घरापर्यंत सोडले आणि मी घरी परत यायला निघालो. अभिलाषा कदाचित शॉपमध्ये गेली असेल म्हणून मी तिला फोन केला. मी तिला तिथून पिक करणार होतो, पण ती गेलीच नव्हती. बहुधा रागात असेल, त्यामुळे अभिने फोन उचलला होता. मला घरी लवकर येण्यासाठी सांगत होता. मीही सरळ घरी आलो. सकाळी लवकर ये म्हणून सांगून गेलात ना, मग एवढं कुठलं महत्त्वाचं काम आलं? वाटलं होतं अभिलाषा बोलणार नाही, पण बोललीच ती. असतात कामं आणि वेळेवर आलेली कामं करावी लागतात. त्याचाच तर पगार घेतो ना मी. लवकर घरी येण्याचा नाही. मी अंगातला शर्ट काढून रागात बेडवर फेकत म्हणालो. ठीक आहे ना, विचारले तेवढ्यासाठी चिडता कशाला? ती जरा शांतपणे म्हणाली. मग मी जास्त वाद न घालता बाथरूममध्ये निघून गेलो. शरयूची मिठी अजूनही आठवत होती. कितीतरी वेळ डोळे मिटून तो क्षण आठवू पाहत होतो. अभिमन्यूने बाहेरून आवाज दिला तेव्हा कुठे भानावर आलो मी. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.